मुख्यमंत्री निर्लज्जपणे स्टेटमेंट देतात की ताशी पंचेचाळीस किलोमीटर वेगाचा वारा असल्यामुळे पुतळा पडला. अहो, लाज वाटते काय तुम्हाला? म्हणजे हे निर्लज्जपणाचा कळस आहे अशी स्टेटमेंट देणं म्हणजे. गौरवशाली आदरस्थान आपलं आहे, किमान त्यात तरी पैसे खाऊ नका रे. महाराजांच्या गोष्टीमध्ये तरी पैसे खाऊ नका. एवढे पैसे खाल्लेत तर तुमची पोटं फुटायला लागलीत आणि तरी तुम्ही महाराजांच्या पुतळ्यामध्ये पण तुम्ही पैसे खाताय. दोन कोटी चाळीस लाखाचा पुतळा आणि मोदीजी येणार त्याचा क खर्च तीन कोटीच्या वर. अहो, काय करताय काय तुम्ही? हे केवढा प्रचंड भ्रष्टाचार या महायुतीच्या काळामध्ये होत आहे.
व्हिडिओचे प्रायोजक आहेत साक्षी इव्हेंट्स, तुमचा कोणताही क्षण अविस्मरणीय बनवण्यासाठी.
Friends Villa, Lifeline Services, Smith Gallery.
Mahendrakar Brothers.
Sakshi events.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. काही दिवसांपूर्वी मालवणला राजकोट किल्ल्यावरती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा हा कोसळला आणि त्याची पूर्ण प्रतिक्रिया, त्याचे प्रतिसाद पूर्ण महाराष्ट्रात उमटले. आझाद मैदानावरती काही संघटनांनी आंदोलनं केली, अनेक तर्कवितर्क झाले, तिकडे राडे बघायला मिळाले. आदित्य ठाकरे वर्सेस राणे आणि राणे समर्थक अशा देखील घटना घडलेल्या आहेत. याच विषयाच्या विस्तृत चर्चेबाबत आपण आलेलो आहोत. काँग्रेस प्रवक्ते Dattu Gavankar आहेत आपल्यासोबत. आपण वरळीतील त्यांच्या कार्यालयात आहोत. तर हा विषय पाहताय आपण माध्यमांमधून, शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर एक हळहळ व्यक्त केली जाते. शिवप्रेमी कुठेतरी नाराज झाले, दुखावल्यासारखं होतं की आमच्या लाडक्या महाराजांचा पुतळा अशा पद्धतीने कोसळतो आणि कुठेतरी मन छिन्न विछिन्न झाल्याच्या भावना देखील शिवप्रेमींच्या मनात आहेत. कसं पाहता दादा, आपण देखील कोकणातले आहात, कोकणात आपलं जाणं येणं असतं, ह्या कोकणातून ह्या अशा बातम्या येत आहेत, महाराजांचा पुतळा कोसळतोय. ज्या जलदुर्ग बांधण्यासाठी शिवाजी महाराजांनी कोकणात अग्रेसर भूमिका घेतलेली त्यांच्या काला कालावधीमध्ये आज तिकडचाच त्यांचा पुतळा कुठेतरी कोसळल्यानंतर एक वेगळी भावना कोकणात देखील निर्माण झालेली आहे. कसं पाहताय दादा?
साक्षी इव्हेंट्स, तुमचा कोणताही क्षण अविस्मरणीय बनवण्यासाठी.
महाराष्ट्राचंच नव्हे तर आपल्या देशाचं आराध्य दैवत, समस्त हिंदुस्थानवासी ज्यांना आदराने बघते, ज्यांचा मान सन्मान करते, अशा आपल्या महाराजांचा पुतळा फक्त आठ महिन्याच्या कालावधीमध्ये जर पडत असेल तर जे जलदुर्ग महाराजांनी बांधलेत, जे काय त्यावेळेचे किल्ले बांधलेत, तर ती बांधकामं आजही अबाधित आहेत.
आणि फक्त आठ महिन्यामध्ये हे तकलादू काम करणारे हे भ्रष्टाचारी लोक, ह्या लोकांनी जो पुतळ्याचा आणि जो पुतळा त्या लोकांनी तयार केला तो आठ महिन्यात पडतोच कसा? ह्या भ्रष्टाचाराच्या मुळाशी जावं लागेल. पाच फुटाची परवानगी आणि तुम्ही एवढा उंच पुतळा बनवलात. मुख्यमंत्री निर्लज्जपणे स्टेटमेंट देतात की ताशी पंचेचाळीस किलोमीटर वेगाचा वारा असल्यामुळे पुतळा पडला. अहो, लाज वाटते काय तुम्हाला? त्या ठिकाणी एखाद्या घराचं एक कौल उखडलं नाही, एखादा नारळ पडला नाही, एखादी नारळाची झावळी पडली नाही आणि तुम्ही सांगताय की पंचेचाळीस किलोमीटर ताशी वेगाचा वारा असल्यामुळे पुतळा पडला. म्हणजे हे निर्लज्जपणाचा कळस आहे अशी स्टेटमेंट देणं म्हणजे. त्या ठिकाणी आठ महिन्यापूर्वी जेव्हा पंतप्रधान मोदीजी आले होते, तुमच्या माहितीसाठी सांगतो, पुतळ्याचा खर्च एकूण दोन कोटी चाळीस लाख, मोदीजींसाठी हेलिपॅड बनवलं त्याचा खर्च दोन कोटी, त्या समारंभाचा खर्च तीन कोटी, म्हणजे दोन कोटी चाळीस लाखाचा पुतळा आणि मोदीजी येणार त्याचा क खर्च तीन कोटीच्या वर. अहो काय करताय काय तुम्ही? हे केवढा प्रचंड भ्रष्टाचार या महायुतीच्या काळामध्ये होत आहे. आणखी एक तुम्हाला गोष्टीची आठवण करून देतो. तो पुतळा बांधल्याच्या नंतर आठच दिवसामध्ये त्या चौथऱ्याची पडझड झाली होती आणि हा विषय तिथले माजी खासदार विनायक राऊत यांनी संसदेमध्ये मांडलेला होता. परंतु संसदेमध्ये मांडून सुद्धा त्या खासदारांच्या या गोष्टीकडे कोणी लक्ष दिलं नाही आणि त्याची परिणती तो पुतळा पडण्यामध्ये झाली. म्हणजे भ्रष्टाचाराचा कळस ह्या लोकांनी गाठलेला आहे. ह्यांना म्हणजे स्वतःची जनाची ना मनाची लाज राहिलेली नाही आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा जर पुतळा पडत असेल या महाराष्ट्रामध्ये, ह्याच्यासारखी दुर्दैवी आणि ह्याच्यासारखी वाईट गोष्ट कोणतीच नाही. जे एक गौरवशाली आदरस्थान आपलं आहे, किमान त्यात तरी पैसे खाऊ नका रे. महाराजांच्या गोष्टीमध्ये तरी पैसे खाऊ नका. एवढे पैसे खाल्लेत तर तुमची पोटं फुटायला लागलीत आणि तरी तुम्ही महाराजांच्या पुतळ्यामध्ये पण तुम्ही पैसे खाताय. अहो इथे मोदीजींनी अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जो स्टॅच्यू उभा करायचा आहे त्यांनी जलपूजन केलं. आम्ही कधी नाही केलं जलपूजन काय असतं.
म्हणजे जलपूजन. दोन हजार पाचशे कोटीचं बजेट होतं त्या पुतळ्याचं, स्मारकाचं, त्या छत्रपती शिवरायांच्या. एकही वीट न रचता दोन हजार पाचशे कोटींचा खर्च तीन हजार पाचशे तीन हजार सहाशे कोटींवर गेला. अकराशे कोटींनी तुमचं बजेट वाढतं, एकही वीट न रचता. पहिला उदाहरण असेल. अरे भाई, किती पोट भरून खाताय तुम्ही. हजारो कोटी त्याचा त्या आर्किटेक्टवर खर्च केले गेले आणि आजही त्याचा म्हणजे एकही पर्सेंट काम पुढे सरकलेलं नाही आहे. म्हणजे महाराजांबद्दल तुमच्या मनामध्ये असूया का? तो जो आपटे आहे ना, आपटे, ज्याने पुतळा बनवला, त्यांनी फेसबुकवर लिहिलं. तो त्याच्या मित्राबरोबर तिथे फेसबुकवर चॅट करताना त्याच्या मित्रांनी म्हटलं की आपटे, तू डोक्यावरची खुनी रेखाटलीस पुतळ्याच्या. आपटे म्हणतो की फार छोट्या छोट्या गोष्टींचा मला अभ्यास करावा लागतो. तुमच्या लक्षात येत असेल की नाही मला माहीत नाही, आपण पत्रकार आहात. जेव्हा अफजल खानाचा कोथळा फाडला त्याच वेळेला कृष्णाजी भास्कर कुलकर्ण्याचाही कोथळा तर त्याचाही तिथे महाराजांनी वध केला. त्यावेळेला महाराजांच्या डोक्याला ती त्याचा संदर्भ हा निर्लज्ज माणूस फेसबुकवर देतो आणि अशा माणसाला तुम्ही कॉन्ट्रॅक्ट देताय.
डोक्याला ते हे लागलेली.
अरे महाराजांचा वारंवार अपमान करताय, ते कोण लोक आहेत? तपास करण्याची गरज आहे. आणि अशाच लोकांना कॉन्ट्रॅक्ट कसे दिले जातात? ही कोणाची पिल्लं आहेत? तपास करण्याची गरज आहे. हे जे अनाजी पंत आहेत ना, यांनी पेरलेली पिल्लं आहे ती. ह्या महाराष्ट्राला लागलेला डाग आहे आणि महाराजांचा जो अपमान आहे तो आमच्यासारखे महाराज प्रेमी आहेत ते कदापि सहन करणार नाहीत.
Friends Villa, Lifeline Services, Smith Gallery.
Mahendrakar Brothers.
Sakshi events.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
दादा, या मेटल स्ट्रक्चरचं कोटिंग नव्हतं केलं गेलेलं असं काही तज्ज्ञांचं म्हणणं. त्या पुतळ्याच्या आतमध्ये मेटल स्ट्रक्चरच्या शिगा आणि ह्या होत्या. आता ह्या समुद्राची खारी हवा लोखंडाला सडवते आणि त्याच्यावर इंटरनल कोटिंग नव्हतं असं काही तज्ज्ञ म्हणतात. आणि त्याच्यानंतर ते हळूहळू ते इंटरनल मेटल स्ट्रक्चर कोलॅप्स व्हायला लागला आणि नंतर त्या वाऱ्यामुळे हा पुतळा कोसळला. तर मग अशा ह्या निकृष्ट दर्जाच्या किंवा लक्ष न देता बांधलेल्या पुतळ्यावरती कारवाईची मागणी काँग्रेस पक्षातर्फे होणार आहे का?
साक्षी इव्हेंट्स, तुमचा कोणताही क्षण अविस्मरणीय बनवण्यासाठी.
बिलकुल, आम्ही तर पहिल्या दिवसापासून कारवाईची मागणी करत आहोत. आपटेला ह्या लोकांनी पळवलं आहे कुठेतरी आणि पुतळा मानल्याच्या नंतर त्या पुतळ्याचा सर्वे केला जातो, तो सर्वे झालेला नाही आहे. तुम्ही म्हणता त्याप्रमाणे जर सर्वे झाला असता तर ह्या गोष्टी लक्षात आल्या असत्या आणि त्याच्यावर काहीतरी उपाययोजना कर करता आली असती, पण तो सर्वेच झालेला नाही आहे. त्यामुळे याच्या मुळाशी जाऊन चौकशी करून जे जे कोण दोषी असतील त्यांना फार कडक शासन केलं पाहिजे की इतिहासामध्ये लक्षात ठेवलं गेलं पाहिजे की अशी चूक पुन्हा भविष्यामध्ये कोणी करता कामा नये. ही काँग्रेस पक्षाची एक प्रवक्ता म्हणून मी मागणी करतोय.
दादा, एक महत्त्वाचा प्रश्न, एक पत्रकार म्हणून आम्हाला नेहमीच वाटतं की शिवाजी महाराजांच्या मराठी माणसांच्या मतांसाठी कुठेतरी त्या भावनांचा वापर केला जातो, म्हणजे महाराजांच्या प्रती प्रेम दाखवलं जातं राजकारण्यांकडून, राजकीय पक्षांकडून. बरेचसे पक्ष त्याच्यात काही कमी नाही पडत. निवडणुका जवळ आल्या की मग शिवप्रेम कुठेतरी दिसायला लागतं बाहेर चौका चौकात. काय सांगताय दादा?
बिलकुल, भारतीय जनता पार्टीची ही रणनीती नेहमीच राहिली आहे. ते छत्रपती शिवरायांचं नाव घेऊनच त्यांना माहीत आहे त्याशिवाय महाराष्ट्रामध्ये यांना कोण उभं करणार नाही, परंतु ते संपताच, निवडणुका संपताच ह्यांचा आतला जो महाराजांबद्दलचा द्वेष आहे तो नेहमी बाहेर. मग छिंदमसारखे लोक असतील किंवा मग काळाटोपी राज्यपाल होते इथे कोश्यारी, ते असतील, हे लोक मग महाराजांचा अपमान करायला धजावतात आणि त्यांना बिलकुल पण त्याची भीती वाटत नाही. आता जेव्हा राजकारण तुम्ही महाराजांच्या नावाने करतात तर समस्त महाराष्ट्राची जनता तुम्हाला दाखवून देईल की महाराज प्रेमी काय असतात. आणि तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने तुम्ही मतांचा जोगवा मागता आणि नंतर अशा प्रकारे भ्रष्टाचार करून तुम्ही पुतळ्यांमध्ये पैसे खाताय किंवा महाराजांचा अपमान करताय, वारंवार हे झालेलं आहे आणि ते कुठे लपून राहिलेलं नाही आहे. तर ह्या गोष्टी ह्या महाराष्ट्राची जनता उघड्या डोळ्याने बघते आहे. आणि तुम्हाला एवढंच सांगतो की जेव्हा या लोकांनी निवडणूक निवडणुकीकरता ज्याचा वापर केला आहे, येणाऱ्या निवडणुकीमध्ये ही महाराष्ट्राची जनता यांना यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
काँग्रेस प्रवक्ते Dattu Gavankar होते. शिवाजी महाराजांच्या प्रती प्रेम असलेल्या लोकांच्या भावनांचा कुठेतरी आदर झाला पाहिजे, ही अशी भावना देखील याच्यातून व्यक्त होते. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, साऊथ मुंबई न्यूज, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी साऊथ मुंबई न्यूज चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.